गोळीबार होईल आणि सरबत पिणाऱ्या माणसालाही दारू पितो म्हणून अटक केली जाईल. हाँ, और कुछ भी हो सकता है. पुलिस और पुलिस की यंत्रणा बीजेपी विरोधियों को इस प्रकार से प्रताड़ित करने के लिए ही यहाँ है. बाकी सरकार में कुछ काम नहीं है. मैं जानकारी ले लूँगा. खड़से साहब के एक दामाद, उनको भी ऐसे एक केस में ई डी ने अरेस्ट किया था, उसमें कुछ मिला नहीं. दो दिन से खड़से साहब सरकार के खिलाफ, म्हणजे दोन दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत, पुराव्यांसह बोलतायत. आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली रेव पार्टीची. एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले, जे आरोप केले, त्याची चौकशी होत नाहीये, त्याची चौकशी होत नाही. पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात. ही पार्टी, ती पार्टी, तुमचं काय चाललंय मग? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे, तुम्हाला माहिती आहे का? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे. खोटे गुन्हे दाखल करे. आता नाशिकमध्ये आज शिवसेनेचे दोन लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत. त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्षात आणण्याचा, भा भाजपात या, आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरचे गुन्हे काढून टाकले. हे एक नवीन तंत्र आहे. सुधाकर बडगुजर होते आमचे, त्यांच्या कुटुंबावर मकोकाच्या कारवाया केल्या, भाजपात गेले, रफादफा. प्रत्येक माझ्या बाजूला साजन पाचपुते आहेत आमचे उपनेते, ते काम करतायत नगर जिल्ह्यात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे. नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे, त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं.